नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आसियान बैठक ठरलेली होती त्याप्रमाणे दक्षिण कोरियामध्ये बुसान या शहरामध्ये सर्व नेते जमलेले होते. मोदीजी गेलेले नव्हते आणि त्यांच्या न जाण्यावरून पुष्कळ मोठा वादंग करण्यात आला. त्याच्यामध्ये काहीही तथ्य नव्हतं. मोदींनी ऑनलाईन ती बैठक अटेंड केली. या बैठकीच्या साठी ज्या दोन महत्वाच्या घटना म्हणजे एक तर मोदी गेले असते तर शी जिनपिंग सोबतही त्यांची भेट घडू शकली असती, ट्रम्प यांच्यासोबत सुद्धा भेट घडू शकली असती. तसंच शी जिनपिंग आणि ट्रम्प यांच्यामध्ये अशी बैठक होईल याची एक अटकळ लोकांनी बांधलेली होती. त्याच्यासाठी दोन्ही देशांचे जे दुय्यम दर्जाचे अधिकारी किंवा त्यांचे मंत्री लेव्हलचे जे लोक आहेत ते भेटत होते. कदाचित त्याच्यासाठी बोलणी करण्यासाठी जो अजेंडा ठरवायचा तो अजेंडा ठरवायचं काम सुद्धा या बैठकांमधून झालं असेल. त्यामुळे शी जिनपिंग आणि ट्रम्प यांच्या बैठकीकडे लोकांचे डोळे लागलेले होते असं म्हणायला हरकत नाही. आणि सर्वात मोठे काही जे मुद्दे असतील तर त्याच्यामध्ये अमेरिकेने चीनवरती लादलेले जे टेरिफ आहेत ते टेरिफ ते अमेरिका मागे घेणार का हा मुद्दा होता. त्याच्यानंतर चीननी रशियाला मदत करू नये म्हणून अमेरिका दबाव टाकणार याची चर्चा होती. मदत दोन गोष्टींची आहे, एक युक्रेन युद्धासाठी आणि नंबर दोन एकंदरीत राजकीय ज्या घडामोडी घडतायत जागतिक राजकारणात त्याच्यामध्ये सुद्धा चीननी रशियासोबत जाऊ नये असा अमेरिकेचा आग्रह होता आणि मग त्यासाठी अनेक गाजरं दाखवली गेलेली होती. त्यामुळे ह्या बैठकीकडे लोकांचं लक्ष होतं. जसं म्हणतो आपण की एका बाजूला हातामध्ये दंडा घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूला गाजर दाखवायचं, ही जी ट्रम्प यांची टॅक्टिक्स चाललेली होती त्यानुसार त्यांनी फेंटानिल हे केमिकल जे आहे त्याचे घटक हे चीनकडून सप्लाय होतात आणि मग ते अमेरिकेमध्ये प्रवेशतात, तेव्हा त्याच्यासाठी चीनला जबाबदार धरण्याचं एक तंत्र त्यांनी अवलंबलेलं आहे आणि त्याही मुद्द्यावरती चर्चा होईल अशी अपेक्षा होती. या सगळ्यांचा कळस जो होता तो अर्थात रेअर अर्थचा, कारण ह्यांनी जसजशी पावलं उचलली तसं तसं चीननी सुद्धा रेअर अर्थचे सप्लाय जे आहेत ते पूर्णपणे करकचून बांधून ठेवलेले आहेत, ते अमेरिकेपर्यंत पोहोचणार नाही त्याची काळजी घेतली आहे. भारताला सांगण्यात आलं की तुम्ही तुम्हाला पाहिजे तेवढं घ्या, पण हे जे आम्ही पुरवठा करतोय तो अमेरिकेला पोहोचणार नाही ह्याची काळजी आणि हमी तुम्हाला घ्यायला पाहिजे. तेव्हा चीननी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. या बैठकीच्या निमित्ताने तुम्ही बघितलं असेल की अनेक प्रकारच्या वाव-, वावड्या असं मी म्हणणार नाही, ती काही जणांची अटकळ होती की सरते शेवटी काय तर अमेरिका आणि चीन एकमेकांकडे दोस्तीचा हात पुढे करतील, त्यांची दोस्ती होईल, भारताला ते टाकून पळून जातील, मग तुमचं तुम्ही बघा. म्हणजे मग या सगळ्या सिनेरिओमध्ये भारताने शत्रुत्व घेतलं असं होईल अमेरिकेचं आणि त्यातून भारताचं नुकसान कसं होईल असं सांगणारे लोक होते. पण या सगळ्यावरती पाणी फेर <laughs> पडलेलं दिसतंय आणि ते पाणी का पडलं हे दोन ते तीन मुद्द्यांमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. इतक्या सगळ्या मी म्हटलं तशा दुय्यम पातळीवरच्या अधिकाऱ्यांच्या आणि मंत्र्यांच्या बैठका झाल्या, अजेंडा ठरला, सगळं झालं, तरी देखील या बैठकीसाठी सुयोग्य वेळ मिळालीच नाही. संपूर्ण आशियाची जी सगळी बैठक झाली त्याच्यामध्ये त्यांना वेळ मिळू शकला नाही. मग ट्रम्प हे खरं म्हणजे आदल्या दिवशीच निघणार होते आपल्या मायदेशी जायला, पण ही बैठक जी आहे ती फारच घाईघाईने घ्यावी लागेल असं लक्षात आल्यानंतर अधिकाऱ्यांनी त्यांचं जाणं हे दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत लांबणीवरती टाकलं. इतकं सगळं होऊन सुद्धा सरते शेवटी बैठक कुठे झाली तर ती विमानतळावर घेतली गेली आणि विमानतळावरती दोन्ही देशांचे सात सात प्रतिनिधी घेऊन दोन्ही राष्ट्रप्रमुख भेटले. म्हणजेच लक्षात ठेवा, ज्याला वन ऑन वन मीटिंग म्हणतात, म्हणजे दोन राष्ट्रांचे प्रमुख हे इतर कोणाच्याही उपस्थिती नसताना भेटले, एकटे भेटले असं झालं नाही. पूर्ण शिष्टमंडळ जी आहे ती समोरासमोर आली आणि काही गोष्टींची चर्चा झाली. असं म्हटलं जातं की ही चर्चा जी आहे ती काही तास चालेल असं वाटलं होतं, पण ती उणीपुरी शंभर मिनिटं चालली. म्हणजे या अगोदरच्या ज्या बैठका अशा घडलेल्या होत्या त्याच्यामध्ये चर्चेची मुदत ही जास्त दीर्घ होती. शंभर मिनिटापेक्षा जास्त कालावधीसाठी या बैठका झालेल्या होत्या. मुद्देही तेवढेच असतात. त्यामुळे या दोन्ही बाजूंनी दोन्ही बाजूंचे जे नेते होते त्यांना एकमेकांमध्ये एकांतात काहीतरी सांगायचं आहे असं काही दिसत नव्हतं, निदान चीनच्या बाजूनी बिलकुल नाही. सरते शेवटी ट्रम्प यांनी एकांत साधायचा म्हणून ते शी जिनपिंग यांच्याशी त्यांनी हस्तांदोलन केलं आणि त्यांना त्यांच्या गाडीपर्यंत ते व्यक्तिशः पोचवायला गेले आणि तिथपर्यंत ते काहीतरी एक दोन वेळेला कानामध्ये काही शब्द त्यांनी शी जिनपिंग यांच्या पुटपुटलेले दिसले आणि मग ते स्वतःच चालत चालत आपल्या गाडीकडे गेले असावे. म्हणजे त्यांना सोडायला काही शी जिनपिंग गेले असं नाही, पण ट्रम्प मात्र शी जिनपिंगला गाडीपर्यंत सोडायला आलेले आपण बघितले. या सगळ्याला आणखी एक पार्श्वभूमी होती ती अशी की ऑक्टोबर मध्ये शी जिनपिंग यांना मोठा हादरा बसणार, सीसीपीची बैठक जी होणार आहे त्याच्यामध्ये ज्येष्ठ नेतृत्व बदलणार म्हणून जे हाकारे पिटले जात होते खास करून पाश्चात्य माध्यमांमध्ये, ते किती फुसके बार होते हे आता स्पष्ट झालेलं आहे. शी जिनपिंग यांचं स्थान बळकट झालेलं आहे. तेव्हा अशा बळकट स्थान असलेल्या नेत्याशी ट्रम्प यांना डील करायचंय, परंतु त्यांची सगळी जी टीम आहे त्यांना रस आहे तो केवळ हात पिरगळण्यामध्ये आहे आणि त्या हात पिरगळण्याला ना चीन बदत, म्हणजे चीनच्या हातात तर कितीतरी हुकमाचे एक्के पडलेले आहेत, तेव्हा चीन कशाला बदलणार आहे? चीन स्वतःची भूमिका घेऊन उभा आहे. भारताच्या हातामध्ये चीनच्या मानाने कमी पत्ते आहेत, पण तरी सुद्धा जर का भारत बदलत नसेल, भारत झुकत नसेल तर चीन झुकेल अशी ही कवी कल्पना ट्रम्पच्या टीमनी केली कशी याचं मला आश्चर्य वाटतं. अखेर शी जिनपिंग यांना गाडीपर्यंत सोडून ट्रम्प आपल्या विमानाकडे गेले आणि तिथून त्यांनी मायदेशी प्रयाण केल्याचं सांगितलं जातंय. अजूनही दोन्ही देशांनी आपापली निवेदनं प्रसिद्ध केलेली नाहीत, त्याच्यामुळे चर्चा नेमकी कुठल्या मुद्द्यावर झाली किंवा त्याच्यामध्ये काही ऐकमत झालं का, काही एक दोन्ही देशांनी मिळून करायचा एक अजेंडा जो असतो तो अजेंडा संमत झाला का याच्याबद्दल अजूनही माहिती उपलब्ध नाहीये. ते निवेदनं येतील तेव्हा त्याच्यावर बोलता येईल. पण जी बॉडी लँग्वेज आपण म्हणतो ती बॉडी लँग्वेज जर का तुम्ही बघितली तर शी जिनपिंग हे थोडेसे कठोर असे दिसतात. ते फारशी जवळीक करताना ट्रम्पशी दिसले नाही. ट्रम्प यांनी बराच प्रयत्न केला त्यांच्याशी जवळीक साधायचा, परंतु त्याला फारसा प्रतिसादही मिळालेला दिसत नाही. आणि म्हणून एक लक्षात ठेवा की भारत, रशिया आणि चीन हे तिघे मिळून एक काहीतरी अजेंडा चालवत आहेत, प्रोग्राम चालवत आहेत. याचा अर्थ असा नाही की तिघांमध्ये पूर्ण ऐक्य आहे किंवा सर्वच मुद्द्यांवरती तिन्ही देशांचं पटतंय, परंतु एक मुद्दा मात्र तिघांनीही उचलून धरलेला आहे आणि तो मुद्दा असा आहे की अमेरिकेच्या दबाव तंत्राला झुकायचं नाही. आणि नंबर दोनचा मुद्दा जो आहे तो होता होईल तेवढे परस्परांमधले जे व्यवहार आहेत ते डॉलर शिवाय करायचे, हा निर्णय मात्र पक्का झालेला दिसून येतोय. आणि ह्या दोन निर्णयांवरती हे तिन्ही नेते जे आहेत ते ठाम उभे असलेले आपल्याला दिसतील. बाकी सगळ्या गोष्टींमध्ये त्यांचं ऐक्य आहे की नाही ह्याच्यावरती उगाचच लंब्या चौड्या बाता करण्यामध्ये अर्थ नाही. पण हे दोन मुद्दे जे आहेत हे इतके महत्वाचे आहेत की ते अमेरिकेला हादरवून सोडणारे आहेत. तेव्हा अमेरिकेची जर का ही चाल असेल की आता मी चीनला जवळ घेतो, त्याच्याशी मैत्री साधतो आणि मग त्याचं आणि माझं ट्रेड डील झालं की भारताला एक फायनल कमरेत लाथ आणतो, हे जर का त्यांना वाटत असेल तर तसं काही होताना आत्ता तरी दिसत नाहीये. त्यामुळे तज्ज्ञ मंडळींचे तेही जे अंदाज आहेत ते सध्याच्या घडीला तरी फोल गेलेले दिसत आहेत. या बैठकीबद्दल जेव्हा अधिक माहिती उपलब्ध होईल तेव्हा आपण पुन्हा ह्याच्यावरती विचार करू. आसियानची जी बैठक आहे तिच्यासाठी जयशंकर गेलेले होते आणि त्या संदर्भाने सुद्धा अन्य ज्या बातम्या असतील त्याचा उहापोह आपण नंतर करू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.